ते मेकअप रूममध्ये जी सुरुवात झाली ना, की असं वाटलं की परत सगळे भेटलो. आणि मग काय, मग तो जर्नीच होता अख्खा.
De Dhakka two या चित्रपटाचं निमित्त आहे आणि मेधाताई आहेत आपल्यासोबत. कशा आहात ताई तुम्ही?
एकदम मस्त.
छान वाटतंय आणि पुन्हा त्या मेमरीजमध्ये आम्ही गेलोय ताई. तुम्ही तसं तुमच्याहीसाठी ते मेमरी रिलीज झाल्यात सेटवर असेल.
तसंच झालं होतं सेटवर जेव्हा आम्ही पहिल्यांदा, पहिला दिवस होता दे धक्काच्या शूटचा आणि आम्ही असे सगळे मेकअपला सकाळी उठून बसलोय आणि तिकडेच सुरुवात झाली त्या वेडेपणाची, त्या मॅडनेसची, ते सिद्धूचे जोक्स आणि मग तिकडनं मग शिवाजी, मग तिकडनं मकरंद आणि सगळे ते जे ते मेकअप रूममध्ये जी सुरुवात झाली ना, की असं वाटलं की परत सगळे भेटलो. आणि मग काय, मग तो जर्नीच होता अख्खा.
तुम्ही कंटिन्यू राहिलं होतं मला वाटतं ते, आता ते कंटिन्यू झालं आणि आता लंडन वारी आहे, तर ती लंडन वारी कशी झाली तुमची? तुम्ही अनेक ठिकाणी फिरले असाल पण या सगळ्या मंडळींसोबत ती लंडन वारी.
हो, एक्झॅक्टली. मी लंडनला खूप वेळा गेले, पण या लोकांबरोबर जे लंडन पाहायल्यापेक्षा जे अनुभवलं ना, ती वेगळीच धमाल होती. मी काय सांगू आता, तू सिद्धूला ओळखतेस किंवा तू या लोकांना सगळ्यांनाच ओळखते, नॉनस्टॉप आहेत ते, म्हणजे त्याच्यामुळे हे लंडन काय वेगळंच होतं आम्हाला.
पण अर्थात तुम्ही मगाशी म्हटलात की दे धक्काच्या वेळेस तुम्ही अ, म्हणजे जस्ट सगळं नवीन होतं तुमच्यासाठी ते सगळ्या गोष्टी आणि you are like a pro आता. आता De Dhakka two मध्ये ते ते कसं आम्हाला जाणवणार आहे?
प्रो वगैरे मी अजून पण समजत नाही का, मी फार काही पिक्चर केलेले नाहीयेत, पण एवढं होतं ना की मी या लोकांना फार ओळखायचे नाही.
दे धक्कामध्ये होतात ना
ते आता हा बघा आमचा De Dhakka वन वनचा आमचा पिलर आहे, पिलर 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 आमचा De Dhakka.
कसे आहात?
तू तुला बघून मला असं बरं वाटतं ना, De Dhakka होण्या वन मध्ये याचा फार मोठा हात होता अमितचा, त्याच्यामुळे
पण हे दे धक्काच्या वेळेस होतं म्हणजे खूप खूप शुभेच्छा. आणि अ, फार ट्रेलर इंटरेस्टिंग वाटतंय आणि म्युझिकची म्युझिकही आज ऐकलं आम्ही, त्यामुळे उत्सुकता ताणली गेली आहे. तर आता वाट बघायची ती पाच ऑगस्टची.
येस, पाच ऑगस्टला जा आणि जसं तुम्ही De Dhakka वनला प्रेम दिलं तसंच De Dhakka टूला द्या. तेच कॅरेक्टर आहे, तीच धमाल आहे, तीच राईड आहे. Thank you.